नमस्कार, आज आपण आलेलो आहे आळंदी येथे. तर बघा, ताईंना Thyroid होता, तर Thyroid वरती ताईंनी कसा रिझल्ट घेतलाय ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, तुम्हाला Thyroid होता तर तुम्ही काय काय प्रोडक्ट घेतले?
Acaisona घेतलाय, वेदामृत घेतले आणि टॅबलेट घेतलेत. त्यांनी खूप म्हणजे फरक जाणवला की जेणेकरून माझी केस खूप गळत होती, ती आता केस गळणी पण खूप कमी झाली. जे थकवा होता तो पण खूप कमी झाला आणि जी माझी नखं होती ती अशी आपोआप तुटत होती, त्याच्यामुळे ती नखं पण तुटणे कमी झाले आणि मला रिझल्ट खूप चांगला मिळाला आहे ह्यामुळे.
तुमचं काय काय अजून रिझल्ट सांगू शकताय तुम्ही Thyroid चा?
Thyroid चा माझा असा रिझल्ट होता की तो मला 125 पावरची गोळी होती. मी हे प्रोडक्ट घेतल्यापासून आता मला एका महिन्यातच की मला 100 पावरची गोळी चालू झाली. जो माझा 66चा रिझल्ट होता तो आता 0वर आला.
ओके, आणि याचा फील तुम्ही आणखीन समोरच्याला कसं सांगू शकताय?
मला असा अनुभव चांगला आलाय की मी माझ्या मित्रमैत्रिणीला सांगू शकते की तुम्ही हे नक्की करून घ्या, बघा तुम्ही हा रिझल्ट खूप छान आहे की तुम्ही हा नक्की ट्राय करून बघा.
बघा, ताईंनी एवढा छान रिझल्ट घेतला, ते कॉन्फिडन्सली आज सांगतायत की माझा Thyroid बरा झालाय, जे माझे हेल्थचे इश्यू होते ते कमी झालेले आहेत. त्यांनी Thyroid साठी Acaisona, वेदामृत, स्पेरुलिना, गॅनोडर्मा अशा काही आपल्या टॅबलेट वापरल्या आणि त्यांनी रिझल्ट घेतला आणि त्या रिझल्टनुसार ते आज सांगतायत की आज मी माझ्या जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना पण सांगणार की तुम्ही पण घ्या, खा आणि रिझल्ट घ्या. तर नक्कीच wish you health well happy.